त्यांच्यातर्फे मी मनपूर्वक स्वागत करतो. पत्रकार परिषदेला कोण कोण उपस्थित आहेत ते बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल नक्की मला काय तुम्हाला सांगायचं आहे. भाजप आणि शिवसेना, अरे ना, भाजप आणि शिवसेना ही युती आहे आणि युतीच्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय. काही समज गैरसमज समजामधनं जे काही अपक्ष फॉर्म भरलेले आहेत त्याच्या संदर्भामध्ये इथं बीजेपीच्या ओबीसीच्या अध्यक्षा रुमडे मॅडम इथे उपस्थित आहेत, विभव उपस्थित आहे, बेग मॅडम ज्या अपक्ष उभे होत्या त्या त्यांनी देखील फॉर्म आता मागे घ्यायचं ठरवलेलं आहे. श्रेया शिंदे ज्या उप अपक्ष होत्या त्यांनी देखील फॉर्म मागे घ्यायचं ठरवलेलं आहे. शुभम साळुंकेनं फॉर्म मागे घ्यायचं ठरवलेलं आहे. त्याच्यानंतर असे अनेक अजून तीन चार लोक त्याच्यामध्ये फॉर्म मागे घेतील. पण मी आज भाजपाच्या कार्यालयामध्ये एवढ्यासाठीच पत्रकार परिषद घेतली की मगाशी जे उल्लेख केला की काही समज गैरसमजामधनं अपक्ष फॉर्म भरला जातो. तर काल मी स्वतः जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः पटवर्धन साहेब आणि संतोष पावरी साहेब अशी एक चर्चा होऊन संतोष पावरी साहेबांच्या घरी रुमडे मॅडम, अमेय अशी आमची सगळ्यांची चर्चा झाली. मी पालकमंत्री या नात्यानं मॅडमना विनंती केली की आपण युतीमध्ये आहोत. चव्हाण साहेबांची चर्चा झाली आणि त्याच्यानंतर अगदी सन्मानानं माननीय रुमडे मॅडमनी ही उमेदवारी मागे घ्यायचा निर्णय घेतलाय, त्याबद्दल त्यांचं मी कौतुक देखील करतो आणि मनापासून आभार देखील मानतो. आणि हे करत असताना जे महत्वाचे दोन मुद्दे त्यांनी माझ्यासमोर ठेवले ते विकासाचे होते आणि ज्या पद्धतीनं मान सन्मानामध्ये फॉर्म भरलेला होता त्या लोकांशी आम्ही सगळ्यांनी चर्चा करावी अशा पद्धतीची त्यांची विनंती होती. आणि त्या पत्रकार परिषद संपल्यानंतर मी स्वतः त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना जाऊन भेटणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की नगरसेवक निवडून आलेले आणि नगरसेवक स्वीकृत हे आपल्याकडे दोन प्रकार आहेत. तर त्या प्रकारामध्ये तीन स्वीकृत नगरसेवक जे आहेत त्यातले दोन हे शिवसेनेला मिळालेले आहेत आणि एक भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे. तर आत्ताच माननीय रवींद्र चव्हाण साहेबांशी दीपक पटवर्धन साहेबांनी चर्चा केली होती, त्यांच्या म्हणजे तुम्हाला ब्रिफिंग करताना सांगतीलच. आणि रुमडे मॅडम ह्या जिल्ह्याच्या ओबीसीच्या अध्यक्ष असल्यामुळं भारतीय जनता पार्टी मार्फत स्वीकृत नगरसेवक म्हणून त्यांची शिफारस करावी अशा पद्धतीचे आदेश हे भाजपाच्या कार्यकारिणीला आलेले आहेत. आणि म्हणून त्यांची इच्छा हीच होती की मला कुठेतरी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायचं आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना कुठेतरी अं, सन्मानाचं पद आवश्यक असतं, लोकांमध्ये जाण्याचं पद आवश्यक असतं. तर ते भारतीय जनता पार्टीनं जे जाहीर केलंय त्याला आमचा शिवसेना म्हणून शंभर टक्के पाठिंबा आहे, आमची कुठेही त्याच्यामध्ये अडचण नाही. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, विभव पटवर्धन इथं बसलेले आहेत.
आज सकाळी मी देखील त्यांच्या घरी नाश्त्याला गेलो होतो आणि नाश्ता करता करता विभवला विनंती केली की तू देखील भारतीय जनता पार्टीचा आहेस, अनेक दिवस तू काम करतो, त्याच्यामुळे भविष्यात तुझ्यावर अन्याय होणार नाही. ही जबाबदारी जशी भारतीय जनता पक्षाची आहे तशी युतीतला एक सहकारी म्हणून माझी देखील आहे. आणि म्हणून राजेंद्र तोडणकर आणि विभव यांच्या सगळ्यांची चर्चा झाल्यानंतर आज विभवनं देखील भारतीय जनता पक्षाचा मान राखत उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. तिसरा विषय बेग मॅडमचा जो आहे त्यांच्याशी देखील माझी चर्चा झाली. हा कामना बेग त्यांनी देखील हा निर्णय घेतलाय. स्वप्नील तर इथं आलाय वाटतं, स्वप्नील स्वप्नील शिंदे इथं उपस्थित आहे, त्याच्या पत्नीचा सोप्या, त्याला आपण सोप्या म्हणतो सोप्या भाषेत, तर त्यानं देखील माझ्या शब्दाला मान देऊन त्याच्या पत्नीचा फॉर्म मागे घेतलाय, त्याचे देखील मी आभार मानतो. तुमच्या एक लक्षात आलं असेल की हे फॉर्म मागे घेतल्यानंतर बऱ्यापैकी अनेक नगरसेवक हे बिनविरोध झाल्यामध्ये जमा आहेत. फक्त मी त्याचा उल्लेख करत नाही की जे उमेदवार त्यांच्या समोर आता उभे आहेत ते योग्य आहेत की अयोग्य आहेत, त्याच्याशी राजकीय माझा काही संबंध नाही. पण रत्नागिरी शहराच्या अपक्ष उमेदवारांनी जो आमच्या सगळ्यांवर विश्वास टाकला त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. या पत्रकार परिषदेनंतर देखील काही अचानक अजून विड्रॉ होण्याची शक्यता आहे, ते देखील होतील. आणि ओव्हरऑल असं चित्र.